तुम्हा आम्हा सर्वांचं आराध्य दैवत प्रभू विश्वकर्मा श्री संत भोजलिंग काका, श्री संत जळोजी मळोजी महाराज यांच्या पावनभूमीने पावन झालेल्या या पुण्यनगरीमध्ये अलंकापुरीमध्ये सकल सुतार समाजाच्या महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून चांद्यापासून ते बांद्यापर्यंत सकल सुतार समाज एकवटला होता आणि या समाज बांधवांच्या हक्काच्या आणि न्यायाच्या मागणीसाठी आपल्या समाजाचे आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर हे कालपासून या मेळाव्याच्या नियोजनामध्ये सहभागी होते. त्यांच्या माध्यमातून आपल्या न्याय आणि हक्क आपलं जे होतं त्या न्याय आणि हक्कासाठी आदरणीय डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेबांनी खूप प्रयत्न केले. त्या प्रयत्नाचं फलित म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेबांनी लाईव्ह आपल्याला श्री संत भोजलिंग काका आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करून 50 कोटी रुपयाचा निधी आजच या ठिकाणी आपल्याला मंजूर करण्यात आलेला आहे. तेव्हा सर्व समाज बांधवांनी या उत्स्फूर्त अशा मेळाव्यासाठी प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्व समाज बांधवांचे पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या वतीनं आणि या पंचक्रोशीतील सर्व बांधवांच्या वतीनं पुन्हा एकदा सर्व आलेल्या बंधू भगिनींचे आणि लहान लहान चिमुकले मुलं आहेत त्यांचे सुद्धा मनस्वी मी आभार मानतो. आणि इथून पुढं ज्या ज्या वेळेला आपल्याला कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची हाक दिली जाईल त्यावेळेला आपण सर्वजण तेवढ्याच ताकदीने वज्रमूठ तयार करून आपण एकत्र यावं अशा पद्धतीचं मी आव्हान करतो आणि पुन्हा एकदा आलेल्या सर्व समाज बांधवांचा मनस्वी आभार मानतो. धन्यवाद.
विश्वकर्मा फूड्स इंडियाची शुद्ध सोयाबीन पासून बनवलेली उत्पादनं.
शुद्ध शाकाहारी वेगन फूड, उच्च दर्जाचे प्रोटीन, रिच कॅल्शियम युक्त हर्बल उत्पादने.
फ्लेवर्ड मिल्क, टोफू पनीर, श्रीखंड, आम्रखंड, दही, लस्सी.
सोया आटा, नानकटाई, बिस्किट, सोयासत्व विटा पावडर.
कोलेस्ट्रॉल फ्री, प्रिझर्वेटिव्ह नसलेली लो फॅट सोयाबीन उत्पादनं सर्वत्र उपलब्ध.
डीलरशिप आणि होम डिलिव्हरीसाठी संपर्क विश्वकर्मा फूड्स इंडिया, MIDC Koregaon, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
मोबाईल 9822217655.